तर शेतकरी मित्रांनो, कापसाचे भाव केव्हा वाढणार तसेच कापूस केव्हा विकावा याबाबत आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि खाली दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की जॉईन व्हा. मित्रांनो, 2025चा जानेवारी महिना सुरू झाला असला तरी कापसाचे दर अजूनही अपेक्षित नाहीत. मागील 3 वर्षापासून कापसाच्या किमतीमध्ये घट पाहायला मिळाली आहे. याचे प्रमुख कारण म्हणजे जागतिक बाजारातील स्पर्धा. ब्राझील आणि अमेरिकेतील कापसाचे उत्पादन प्रचंड वाढले असून तिथल्या कापसाचा दर आपल्यापेक्षा कमी आहे. त्याशिवाय भारत सरकारने MSP किमान आधारभूत किंमत वाढवून दिली असली तरी उद्योग क्षेत्र त्याला पूर्णतः स्वीकारू शकले नाही. त्यामुळे बाजारभावात स्थिरता नाही. शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न असा आहे की कापूस विकण्यासाठी योग्य वेळ कोणती? मित्रांनो, महेश शारदा यांच्या मते फेब्रुवारी ते मार्चच्या कालावधीत कापूस विकणे अधिक लाभदायक ठरू शकते. तसेच जागतिक पातळीवर डॉलरच्या दरवाढीमुळे निर्यातदारासाठी थोडीशी अनुकूलता निर्माण होऊ शकते. मात्र कापसाच्या दरामध्ये 10%पेक्षा अधिक वाढ होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कापसाला जास्त काळ साठवून न ठेवता वेळेवर विक्री करणे म्हणजे फायदेशीर ठरेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला कृपया विसरू नका, जेणेकरून बाकीचे शेतकरी आपल्या चॅनलला जुळतील. धन्यवाद.